नक्कीच तो हा जो उपकार आहे तो शंभर टक्के मी परत फेडायचा शंभर टक्के प्रयत्न करीन. महाविकास आघाडीला महाराष्ट्रात खूपच चांगले आकडेवारी मिळाली, देशात एकंदरीत इंडिया अलायन्सला चांगली आकडेवारी मिळाली. लोकांनी दाखवून दिलं खरंच शांततेत क्रांती पूर्ण देशात घडली आहे.
विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं तुम्ही पत्र लिहून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अभिनंदन केलेलं होतं.
ताई, जो लीड जो जो
आता तुम्ही स्वतः विजयी झालेला आहात, आता काही पत्र वगैरे लिहिण्याचा मानस आहे?
नाही, मला असं वाटतं की लोकांनी ते कौल दाखवलंय, लोकांनी दाखवलंय, लोकांनीच दाखवलं आणि आमची संस्कृती ती आहे. तुम्ही बघता आम्ही नेहमी मुद्द्यावर बोललो, आम्ही त्याच्यापासून सरकलो नाही. आमचे इलेक्शन तत्वावर होतं आणि मुद्द्यावर होतं, आम्ही कधी खाली आलो नाहीत. त्यांनी खूप प्रयत्न केले आपल्या सोलापूरला तोडायचे, पण सोलापूरकरांनी दाखवलं की हे शहर, हे हा जिल्हा हा चार हुतात्मांचा आहे आणि आम्हाला तुम्ही कधीही तोडायचा प्रयत्न करू नका. जेवढा आम्हाला तोडाल तेवढा आम्ही एकत्रित राहून सर्वधर्म समभाव आणि कामाला आणि लोकशाहीला मतदान करू.
ताई, सोलापूरकरांनी सोलापूरकरांनी जो लीड दिला तो लीड अपेक्षित होता का इतका तुम्हाला?
शंभर टक्के अपेक्षेपेक्षा जास्त.